मंडळी, या खिरीसाठी मिल्कमेड, मावा, हाय फॅट दूध किंवा साखर काहीच घातलेलं नाही, तरीही पहा किती लच्छेदार आहे ना. अगदी साध्या साहित्याने आणि सोप्या पद्धतीने मिळते अशी ही रिच क्रीमी रबडी स्टाईल खीर. आणि हो, ही खीर इतकी सोपी आहे की कुणालाही बनवता येईल, म्हटलं तर नो रॉकेट सायन्स. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे पाव किलो रताळी स्वच्छ धुवून घेतली आहेत. ती आपण प्रेशर कुकरमध्ये मीडियम गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहोत. रताळं एकदम मऊ शिजलं पाहिजे. रताळ मऊ शिजलं की थोडंसं गार होऊ द्या आणि मग त्याची साल सहज निघून येते. आता आपण रताळ्याचं साल काढून घेऊ आणि गरम असतानाच नीट मॅश करून घेऊ. असं केल्याने गुठळ्या राहणार नाहीत आणि खिरीचं टेक्स्चर अगदी स्मूथ मिळेल. आता एका जाड तळाच्या पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करून घेऊ. मी नेहमी खीर बनवताना फ्लॅट पसरणारे पॅन वापरते, त्यामुळे खीर लगेच घट्ट होते आणि नीट मिळून येते. आता ह्यात घालू एक कप मखाने आणि मंद आचेवरती भाजून घेऊ. आपल्याला सतत हलवत मखाने भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर ते जळू शकतात. लक्षात ठेवा, कच्चेपणा जाऊन मखाने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपले मखाने कुरकुरीत भाजून झाले आहेत. आता आपण ते पॅनमधून बाहेर काढून घेऊ. आता पॅनमध्ये एक चमचा तूप घालून त्यात मॅश केलेले रताळे टाकून दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवरती हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचं आहे. रताळ्यामुळेच आपल्या खिरीला क्रीमी एक थिकनेस येतो आणि नैसर्गिक गोडवाही मिळतो. कोणतेही हाय फॅट दूध, मावा किंवा अतिरिक्त साखर न घालता आपल्याला रबडीसारखी लच्छेदार खीर मिळते ते रताळ्यामुळेच. आपलं रताळ छान परतून झालंय. आता आपण ह्यात सुमारे अडीच कप म्हणजेच अर्धा लिटर दूध घालून घेऊ. मी इथे लो फॅट मिल्क वापरलं आहे. ही खीर बनवण्यासाठी हाय फॅट मिल्कची आवश्यकता आहे असं अजिबात नाही. आपण पुढे पाहूच विदाऊट हाय फॅट मिल्क सुद्धा ही खीर किती क्रीमी आणि लच्छेदार होते ते. आता काही मी केशराच्या काड्या घालून घेते आहे. केशरामुळे खीरीचा रंग अगदी खुलून येईल. आता साधारण पाच ते सात मिनिटांनंतर आपण दोन चमचे गुळ पावडर घालून घेऊ. रताळ नैसर्गिकरित्या गोड असल्यामुळे मी थोडं कमीच घालते आहे, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड करू शकता.
गूळ विरघळल्यावरती आपण ह्यात वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घेऊ. गूळ आणि जायफळाची चव खिरीसाठी एक अल्टिमेट कॉम्बिनेशन आहे, नक्की ट्राय करा. आता ह्यात भाजलेले मखाने आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालून सगळं मिश्रण सात ते आठ मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजू देऊ. म्हणजे सगळे फ्लेवर्स एकजीव होतील आणि खीर क्रीमी, रिच आणि लच्छेदार होईल. मंडळी, रताळा आणि मखानाची अशी ही खीर एकदा नक्की करून बघा. खूपच हेल्दी आणि अमेझिंग रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अशा नवनवीन उपवासाच्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत ही रेसिपी जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटू नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत लोभ असावा.